दररोज किचनमध्ये बनणाऱ्या रेसिपीला थोडा ब्रेक देऊया आणि एखाद्या दिवसाचा चुलीवर एखादा पदार्थ बनवून बघूया, कारण बरेच पदार्थ असे असतात जे किचनमध्ये करणं एकदम सोपं असतं, कारण गॅस आपल्याला पटकन पेटवायला जमतो, तो नियंत्रणात असतो, आपण त्याला कंट्रोल करू शकतो. छोटा मोठा फ्लेमवर आपला फुल कंट्रोल असतो, म्हणून पदार्थ परफेक्ट होऊन येतात. तर आज आपण चक्क साबुदाण्याची खिचडी चुलीवर करून बघतोय. भरपूर दिवस झाले आपल्या किचनमध्येच रेसिपीज येत आहेत, पदार्थ बनत आहेत आणि ते परफेक्ट बनत आहेत. साबुदाणा खिचडीसुद्धा गॅसवर परफेक्ट बनते, कारण आपला कंट्रोल असतो आणि आपल्याला माहिती असतं. तर आपण आज चुलीवर साबुदाण्याची खिचडी करून बघूया, बघू कशी होते, चिकटते की कशी होते. तर आजची ही मजेशीर रेसिपी सुरू करूया. सगळ्यात आधी एक चमचा मी तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये दोन मिरची टाकलेल्या आहेत. मिरची छान बारीक करून घेतलेली आहे. सात ते आठ आपण कढीपत्त्याची पाने घेतली. सोबतच आपण बारीक केलेला बटाटा घेतलेला आहे. बटाटा असा डायरेक्ट टाकला की तो छान मॉइस्ट होतो आणि खिचडी आपली सुटसुटीत व्हायला मदत होते. त्यावर आपण थोडंसं मीठ टाकूया आणि थोडीशी आपण साखर टाकूया. अर्धा चमचा साखर घेतलेला आहे आणि चिमूटभर मीठ घेतलेलं आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. साबुदाण्याची खिचडी बनवताना शक्यतो आपण उकडलेला बटाटा न घेता असा जर कच्चा बटाटा वापरला तर साबुदाण्याची खिचडी मोकळीसर व्हायला खूप मदत होते. तर बटाटा आपण परतून घेतला, त्याच्यानंतर दोन तीन मिनिटाचं झाकण ठेवलं आहे. झाकण ठेवून याला छान वाफवून घ्यायचं. बटाटा छान असा शिजला पाहिजे. जोपर्यंत बटाटा चांगला मॉइस्ट होत नाही, आतून शिजत नाही, तोपर्यंत याला छान असं वाफवून घ्यायचं. बटाटा शिजायला फार फार तर तीन ते चार मिनटं लागतात, त्याच्यावर टाईम घेऊ नका. परफेक्ट बटाटा शिजला जातो, कारण ते बारीक स्लाइसमध्ये कट केलेले असतात म्हणून ते लवकर शिजतात. त्याच्यानंतर आपण यामध्ये शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. शेंगदाणेच आधी भाजून घेतलेले आहे, त्याच्यानंतर त्याला मिक्सरमध्ये फिरून घ्यायचं, छान असा कूट करून घ्यायचा. दोन तीन मिनटं परतून घेतलेला आहे. आता हा साबुदाणा आपण घेतलेला आहे जो की रात्रभर सोक केलेला आहे चांगला. तर साबुदाणा कसा सोक करायचा, तर जेवढा आपण साबुदाणा घेतलेला आहे सेम क्वांटिटीमध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे. तर साबुदाणा छान आधी धुवून घ्यायचा, त्यातलं स्टार्च असतं ते सगळं काढून टाकायचं. त्याच्यानंतर आपल्याला सेम क्वांटिटीमध्ये पाणी ठेवायचं आहे आणि रात्रभर याला सोक करण्याकरता ठेवून द्यायचं. तर साबुदाणा व्यवस्थित मिक्स करून घेतला. त्याच्यानंतर आपण दोन ते तीन मिनिटाचं झाकण ठेवलं. झाकण ठेवून आपण त्याला एक वाफ काढून घेतली, म्हणजे साबुदाणा आपला ट्रान्सलुसंट होईल आणि छान असा तो मोकळा मोकळासर होईल. आणि एक लक्षात घ्यायचं आहे की जरी आपण झाकण ठेवलं तरीसुद्धा तो अजिबात चिकटलेला नाही. शेवटी आपण त्यावर कोथिंबीर घालूया आणि छान अशी आपली साबुदाण्याची खिचडी आहे ती तयार झालेली आहे. Thank you.